ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय नमः. अध्याय-34. मच्छिंद्र धर्मनाथ अडबंगनाथ. गोरक्षाशी युद्ध करताना वीरभद्राचे शरीर जळून गेले. शंकर शोक करू लागले. वीरभद्राला आपल्या हातून मरण यावे व शंकराच्या दुःखाला आपण कारणीभूत व्हावे याचे गोरक्षाला फार दुःख झाले. राक्षस सैन्यासह वीरभद्र जळाला होता. त्याच्या अस्थी रणांगणातून शोधून काढून गोरक्षाने संजीवनी मंत्राने वीरभद्राला जिवंत केले. वीरभद्र आणि गोरक्ष यांचे शंकरांनी सख्य मैत्री केले. मच्छिंद्राच्या शरीराचे सर्व कण कण एकत्र करून गोरक्ष व चौरंगी काशी येथे आले. मच्छिंद्र राजाच्या देहात होता. त्याला भेटून गोरक्षाने 12 वर्ष संपत आली याचे स्मरण दिले. मग मच्छिंद्राने धर्मनाथाला राज्यावर बसविले. रेवती राणीचे कृत्य मच्छिंद्राला माहीत झाले व तिला गोरक्षाचा पराक्रमही माहीत झाला. आता मात्र मच्छिंद्र जाणार हे तिने ओळखले आणि धर्मनाथाला तुझा पिता जीव दृष्टीने मच्छिंद्रच आहे असे समजावून सांगितले. गोरक्षाने शिवालयात संजीवनी मंत्राने मच्छिंद्राला त्याच्या देहात आवाहन केले व तिकडे राजाचा देह सोडून मच्छिंद्र स्वतःच्या नव्याने संघटित केलेल्या देहामध्ये प्रवेश करून उठून बसला. रेवती व धर्मनाथ यांच्या सहवासात एक महिना राहून व 12 वर्षांनी परत येऊन धर्मनाथाला गोरक्ष दीक्षा देईल, तोपर्यंत मातृसेवा व राजभोग घे असे सांगून मग मच्छिंद्र, गोरक्ष व चौरंगी तेथून तीर्थयात्रेला निघाले. गोरक्ष मच्छिंद्राला घेऊन गोदातीरी माणिक शेतकऱ्याकडे गेला व त्याची अवस्था त्याला समजावून सांगितली. मच्छिंद्र त्याजवळ गेला व म्हणाला, माणिक, तुझे तप पूर्ण होऊ दे. तेव्हा माणिक त्याला चालता हो असे म्हणाला. गोरक्ष म्हणाला, गुरु महाराज, याला युक्तीनेच वठणीवर आणावे लागेल. मग तो माणिकजवळ जाऊन म्हणाला, आहा हा, केवढा घोर तपस्वी हा.
दीक्षा घ्यावी तर याच्या जवळच. त्यावर माणिक म्हणाला, दीक्षा? तूच मला दीक्षा दे, मला उपदेश दे. प्रतिउत्तर देण्याची त्याची सवय ओळखूनच गोरक्षाने त्याच्या तोंडातून हे वदविले होते. लगेचच गोरक्षाने त्याला दीक्षेचा बीजमंत्र कानात दिला. तो दिव्य मंत्रशब्द ऐकताच माणिकला अद्वैताचा साक्षात्कार झाला. शक्ती मंत्र जपून गोरक्षाने त्याला बलवंत केले. माणिकचे नाव अडबंगनाथ असे ठेवले. नाथांनी त्यालाही योगविद्येचे शिक्षण दिले. त्यानंतर काशी येथे जाऊन नाथांनी धर्मनाथाला दीक्षा दिली. धर्मनाथाला मुलगा झाला होता. त्याला राज्यावर बसवून पाचही नाथ तीर्थयात्रेला निघाले. माघ शुद्ध द्वितीयेला धर्मनाथाला दीक्षा दिली. त्या तिथीला धर्मनाथ बीज असे नाव पडले. त्या दिवशी जो लोकांना भोजन देईल त्याच्या घरी लक्ष्मी नांदेल असे गोरक्षनाथाचे वचन आहे. चमसनारायण यांचाही अवतार अलौकिक रीतीने झाला. ब्रह्मदेवाचे ओझ पृथ्वीवर रेवा नदीच्या काठी गवतात पडले होते. त्या ओझात चमसनारायण ऋषींनी जीवभावाने प्रवेश केला आणि तेथे मानवी बालक रूपाने अवतार घेतला. ते मूल रडत असताना वाटेने एक कुणबी जात होता. त्याने ते ऐकले व देवानेच आपल्याला मुलगा दिला म्हणून त्याला उचलले, घरी नेले आणि पत्नीजवळ दिले. त्या जोडप्याला आपला एक मुलगा होताच. दोन्ही मुलांचे संगोपन ते जोडपे करू लागले. रेवातीरी मुलगा सापडला म्हणून त्याचे नाव रेवण असे पडले. तो 12-13 वर्षाचा होईपर्यंत त्याला कुणब्याच्या घरची कामे येऊ लागली. एकदा रेवण बैलांना चरावयाला घेऊन रानात चालला होता. त्यावेळी दत्तगुरू वायुवेगाने त्याच मार्गाने जात असता त्यांचा त्याला धक्का लागला. अर्थात दत्तगुरूंनी नुसत्या स्पर्शानेच त्याला चमसनारायण या आपल्या मूल रूपाचे स्मरण करून दिले. त्याने तत्काळ दत्तगुरूंच्या चरणी मिठी घातली आणि उपदेश द्या अशी प्रार्थना केली. त्या अल्पवयीन मुलाला थोडीशीच सिद्धी द्यावी असा विचार करून दत्तगुरूंनी त्याला त्याच्या मस्तकावर वरदहस्त ठेवला व एक सहस्राक्ष सिद्धी दिली आणि तेथून ते अंतर्ध्यान पावले. फलश्रुती. ह्या 34व्या अध्यायाच्या पठणाने सर्व कार्यसिद्धी होऊन यश मिळेल. हरि ओम तत्सत.